टायमिंग काय नाही, सकाळ दिवस उगवायला आपलं पाटाच्याला यायचं जायचं, पुन्हा आठ वाजेपर्यंत माल काढायचा,
आता यायचं हवा जाळी टाकायला चालले एक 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 बोट जाळी टाकायची आणि पाट यायचं.
पुन्हा तीन वाजता जाळी टाकायची आणि सकाळ जाळी काढून मासे पा मार्केटला पाठवायचं.
जाळी काढायची आणि सकाळ आठला मार्केटला जायचं.
आम्ही मासेमारी करून खाणार, आम्हाला परवडतंय का पाचशे रुपये?
मग शासनाला म्हणायचं ना तुम्ही, बाबा आम्हाला पण द्या बोटी, आम्ही रोजगार करतो.
पण मग मग देते ती की, पण ती म्हणते ती मग आमच्या चालवा आणि तुम्ही पाचशे रुपये घ्या. त्या पकडायला ती काही जवळ येऊन देते ती, जवळ येस तरच उडून जाते ती.
होय.
लांब आहे तर वरच
ती माणसाच्या कमरेत कवची आहे.
कोण पकडत बी नाही ना.
कुठनं पाणी येणार ते?
बारामतीहून असंच भिगवणला डाळच बरोबर सुट,
किरिसना कोयनावरून.
कोल्हापूरवरून पाणी येणार तिकडं
हां
हो,
वरनं.
डाळजला सुटले, डाळजला.
बोगदा खाल्लाय.
ते पाणी इकडं आपल्या धरणात सोडणार का पाणी ते?
हां हां एक नंबर डाळजला.
हो,
होय.
बेगोनच्या अलीकडे
त्यामध्ये ते मासे येतील का परत?
येणार की मस्त तिकडलं.
बोगदा चालू आहे आता, चालू त्यात थोडं केलं आहे काम, का तर चार दोन किलोमीटर झाले वाटते आणि पुन्हा तिथं बंद पडले.
मासेमारी करण्याचा तुमचा टायमिंग काय असते?
टायमिंग काय नाही, सकाळ दिवस उगवायला आपलं पाटाच्याला यायचं जायचं, पुन्हा आठ वाजेपर्यंत माल काढायचा,
आता यायचं हवा जाळी टाकायला चालले एक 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 बोट जाळी टाकायची आणि पाट यायचं.
पुन्हा तीन वाजता जाळी टाकायची आणि सकाळ जाळी काढून मासे पा मार्केटला पाठवायचं.
जाळी काढायची आणि सकाळ आठला मार्केटला जायचं.
नऊ दहा वाजेपर्यंत मार्केटला जायचं.
इथं तळ्याच्या काठी, ह्या धरणाच्या काठी को- मासे बनवून देतात का इथं?
बनवते ती,
येतात की असं बनवायचं,
म्हणजे जे बाहेरच्या पर्यटकांना बघायला येणाऱ्या लोकांना ती असं बनवून देतात का ते?
बनवून खाते ती, खाते ती,
खात्यात त्यांच्या तीच बनवून खात्यात.
होय.
विकत घेते ती, बनवते ती, खाते ती.
हो हो.
याच्यामध्ये बोटिंगच्या वर काय पर्यटकांची सुविधा आहे का याच्यात काय?
नाही आता होणार आहे, आता
नाही नाही, काय नाही काय नाही, बोटिंगचं नाही होणार रे.
होणार आहे.
कधी होणार आता ती काय?
आले ते म्हणते ती नऊशे कोटी येऊन पडले ते, तिचं बांधकाम पुन्हा तर द्यायचं चालले कॉन्ट्रॅक्ट जरा,
त्या बोटी कोणाला देणार
ती त्यांची ती चालवणार शासनच.
शासन? मग इथल्या स्थानिक लोकांना नाही का देणार ते?
नाही नाही, स्थानिक लोकांना पाहिजे असलं तर मग पाचशे रुपये रोजानं
भाड्यानं बोटी घ्यायच्या का? हां.
त्यांची ती चालवणार.
नाही, तुम्हाला आता स्थानिक लोकांना इथनं रोजगार पाहिजे, बरोबर आहे का? तर मग आता शासन जर इथे येऊन जर अं, धंदा करायला लागला तर मग तुम्ही जगणार कसं?
आम्ही मासेमारी करून खाणार, आम्हाला परवडतंय का पाचशे रुपये?
मग शासनाला म्हणायचं ना तुम्ही, बाबा आम्हाला पण द्या बोटी, आम्ही रोजगार करतो.
पण मग मग देते ती की, पण ती म्हणते ती मग आमच्या चालवा आणि तुम्ही पाचशे रुपये घ्या.
फक्त पाचशे रुपये?
हां,
पाचशे रुपयात काय होणार का?
मग बघा ही पाचशे रुपयात आता ज्याचं पाच सात आठ कोट कुटुंब आहे तेवढ्यात बघते का पाचशे रुपयात?
दिवसभर बोट चालवायची आणि फक्त पाचशे रुपये घ्यायचं.
हां,
हम्म.
मग ह्याच्यावर तुम्ही काय अं, शासनाला काय मागणी बिगणी काय?
काय नाही, आमच्या आम्ही उद्योग आमच्या बोटी करून आम्ही मासेमारी करून खाणार.
होय.
आपण त्याच्याकडे लक्षच द्यायचं नाही, मग त्यांची ती काय काय करणार, ती काय करायचं आपल्या पक्षी नाही ते इथं
इथं पक्षी येतात का हो? अं,
इकडे येत नाहीत का?
बिगवनला
बेगोन साईडला येतात.
होय.
ते लाल पक्षी,
ते मासे माहे खाण्यासाठी जे अं, बाहेरून जे म- पक्षी येतात ना,
हां, ती तिकडे बेगवनकडं
हम्म. ज्या ठिकाणी वातावरण शांत आहे त्या ठिकाणीच येतात.
हां,
त्यांचं पोटच आहे इथं.
बेगोन साईडला वातावरण सगळं शांत आहे त्या साईडला, कुंभारगाव साईडला.
इकडे दिसत नाही का याच्यावर बघ.
इकडे कवचित कवचित एखादा
आलं तर कवचित, नाही तर मग त्यांचं कुरकुंजेसारखं व वळ असते.
मग माणसाची वर्दळ आहे ना सगळीकडे, त्याच्यामुळे ते राहू शकत नाही. त्याला शांत वातावरण पाहिजे.
मग त्या पक्ष्यांना पकडते का आपल्याला कोण माणसं
बरं,
हां हां,
पकडते का?
नाही नाही कोण सुद्धा ना,
होय.
त्या पकडायला ती काही जवळ येऊन देते, ती जवळ येस तरच उडून जाते ती.
होय.
लांब आहे तर वरच
ती माणसाच्या कमरेत कवची आहे.
कोण पकडत बी नाही ना, काहीच नाही.
तुम्ही बघितले का पक्षी ते?
हां, लांबनं
कोणते कोणते पक्षी असतात ते?
कांड प्यांगो म्हणतात, प्यांगो.
पेमंगो काय आहे? पेमंगो कुठला आहे ते?
फ्लेमिंगो.
हां, ते बघितला.
हां,
त्याच्यावर बंदी पण असेल ना पकडण्यासाठी, पक्षी पकडण्यासाठी?
पकडायला ना पकडतच नाही ती, तिकडं थवच्या थवा येते ती.
पाणी मग अं, कमी जा झाल्यानंतर अं, पाण्याची मग काय कमतरता भासते का मग?
काय नाही काय नाही, कमतरता शेतकऱ्यालाच, आपल्याला काय संबंध आहे, आपल्या मासेमारीला काय संबंध आहे. पाणी कमी झालं तर चालूच आहे, नाही झालं तरी चालूच आहे, आणि भरलं तरी चालूच आहे.
मग हे आता उजनी धरणामुळे तुम्हाला काय वाटतं बाबा, हे चांगलं धरण धरणामुळे तुम्ही
धरणामुळं लोकसंख्या जगायला लागली.
हं.
आणि जिथं समजा आपल्याला दोनशे पोतं, शंभर पोतं, दीडशे पोतं ज्वारी होत होते, ते आता पाच लाखांनी, सहा लाखांनी, दहा लाखांनी, नऊ लाखांनी केळी पिकायला लागल्या, ऊस पिकायला लागलं. ज्या ज्या आहे त्याला क्षेत्र त्याचं चांगलं झालं. आता त्याचं पहिलं हुलगं दो चार पोती, दोन पोती, तीन पोती पिकत होतं, ते आता लाखांनी उत्पन्न घ्यायला लागली ना लोक.
आधी उजनी धरणाच्या अगोदर काय पिकायचे इकडं माहिती आहे का तुम्हाला?
काय बाजऱ्या बाजऱ्या, ज्वारी, मटक्या, हुलगं
जवारे
तुम्हाला माहिती आहे का उजनी धरण बांधताना त्यावेळेस माहिती आहे का तुम्हाला? तुम्ही बघितलं का बांधताना?
होतंय. हा, होतोय आम्ही.
होय.
संपूर्ण बांधकाम माझ्या देखत झालेलं आहे.
कसं होतं त्यावेळेस बांधकाम, काय चालू होतं काय?
त्या टायमाला खाल्लं ही भरत होती, ही फक्त ही कल्लं भिताड एक झालेलं होतं, तिकडलं एक भिताड झालेलं होतं आणि मधलं पिलेर चालू होतं.
मग आणि दगडं टाकायची, माल टाकायची, मिशन हलवायची आणि पुन्हा हे कुंड गजाचा आणि कॉन्क्रीटचा थर, हे कुंड बी गजाचा कॉन्क्रीटचा थर, मधात बी गज आणि वला माल वाटायची पाणी.
किती माणसं होती त्यावेळेस काम करायला?
त्या टायमाला वीस पंचवीस गावाची माणसं होती.
त्यावेळेस तुम्ही मग अं, धरण बांधतो बांधायच्या वेळेस तुम्ही कामाला जात होता तुम्ही?
नाही नाही, मासेमारी करून खायची. त्या टायमाला दोन रुपये, तीन रुपये, चार रुपये, पाच रुपये किलो मासं होतं.
नाही नाही, धरण नव्हतं, मासे कुठले होते त्यावेळेस मग?
मासे लय मिळायचे त्या टायमाला.
कुठं धरायचे मासे?
गावरान मासे होते इथं आतमध्येच असे मासे दिसत होतं.
कुठं? कुठं दिसाय म्हणजे इथं काय होतं अगोदर? धरणाच्या अगोदर काय होतं इथं अगोदर?
पाणी होतं ना.
कशामध्ये?
पहिलं डो डो होता मोठा एक.
ब्रिज पशी
होय.
हम्म.
दिसतंय जवळ नाही तुम्हाला तिथे गेल्यावर कळेल जवळ आहे का
एक कोस दीड कोस डोह होता. त्या डोहात जाळी सोडली की मासा निघत सट नव्हती, इतकं मासे मिळायचे.
दीड किलोमीटरला जास्त आहे तुम्हाला पाण्यात गेल्यावर कळेल जवळ आहे का नाही.
कोणते कोणते मग मासे असायचे त्यावेळेस?
मासे त्या टायमाला सांडी होत्या, मुनव्या होत्या, बेकल्या होत्या, आंबळी होती, कोळसं होती, सांडी होत्या, रव होता, वांब होती, मरळ होती, चांबाऱ्या होत्या.
ती जाळी टाकाय गेले ती जाळी टाक.
तुम्ही धरण व्हायच्या आधीपासून मासे पकडता का इथं?
हा हा.
इथं थोडं पाणी आहे, तिकडे खोल आहे आतमध्ये, असं त्या साईडला खोल आहे.
मग आता काय फरक जाणवतो का तुम्हाला?
आता काय ते गावरान मासे सगळे संपले. आता ही फक्त ह्या हायब्रिड मासे आलेत सगळे.